सोळाशे आठ चैत्र शुद्ध नवमी सूर्याजी पंत आणि त्यांची पत्नी राणूबाई या रामभक्त दंपतीला दुसरा पुत्र जन्मला सूर्यासारख्या तेजस्वी अशा पुत्राचं नाव ठेवण्यात आलं नारायण मी जांबेचा रामाला शोधायला निघालय तोरतास तरी उठतो आणि जंगलाचा मार्ग धरतो भारी विचित्र लक्षण ग आम्ही काय कुणाचे खातो रे तो राम आम्हाला देतो रे आई विवाह मग संसार मुलांचा गाडा यात अडकणं तर निरंतर असत ना सगळ्यांनी जर आपले आपले संसार मांडले तर या विश्वाचा संसार कोण मांडणार आता तूच सांग समाजाची सेवा मोठी कि मातृसेवा तुझ्या मनातील सर्व कुशंका काढून टाक मावली तुझ्या घरातील दिव्यानं अख्ख विश्व उजळून निघणार आहे अरे संन्यासाला कसला आलाय भविष्य

आपकी तारीफ दासो पंथ राम के दास नौकरी करेंगे हमारी राम के गुलाम है और किसी की गुलामी कैसे करें? तो इन सबको हाथी के पैरों तले कुचल दिया जाए जिसके साथ हनुमान उसे सब आसान शरीर हाच खरा दागिना देव दगडात नसतो मनात असतो तलवार लढत नसते बळकट मन लढत असतात आता रावळात नुसते टाळ पोटायचे नाहीत तरुणांनी व्यायाम करायचा मग बघू कोणाची हिंमत होते आपल्या देवांना हात घालायची अंधश्रद्धे भूत भिवविते अज्ञाने घडते दुष्कर्म रघुवीर आहे समर्थ म्हणून जन्मची अवघा धन्य खरा जय जय रघुवीर समर्थ